असा होता की मनपा अंतर्गत येणारी नगररचना विभाग आणि मनपा अंतर्गत येणारा लेखा विभाग, ह्या लेखा विभागानं नगररचना विभागाचं 21-22, 22-23चं ऑडिट केलेलं आहे, लेखा परीक्षण. सदरील लेखा परीक्षणामध्ये बऱ्याच त्रुटी आढळून आलेल्या आहेत आणि त्या त्रुटीचं मग ज्यावेळेस मी हा अहवाल घेतला आणि सातत्यानं दिनांक 5/9/2024 पासून जवळपास 7-8 महिन्यापासून सातत्यानं मी आयुक्त साहेबांशी ह्या प्रकरणाबाबत चर्चा करत आहे व यांचा पाठपुरावा करत आहे, पण अद्यापही कुठलीही कारवाई झालेली नाही. परत एकदा शांतपणे आणि सगळे विषय समजून आयुक्त साहेबांना सगळे विषय समजून सांगून एक निवेदन दिलेलं आहे आणि सोबत त्याचा एक रिपोर्टही दिलेला आहे की ह्यांच्या लेखा परीक्षकाने काय काय ह्याच्यातल्या त्रुट्या सांगितल्या, जी अनियमितता आहे ती भरपूर आणि गंभीर स्वरूपाची आहे, त्याबाबत त्यांना पुनश्च एकदा आम्ही एक निवेदन दिलेले आहे. याबाबत जर 8 दिवसात जर कुठली कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन त्यांच्या दालनात करेल, बाकी इकडे तिकडे कुठं करणार नाही. आणि दुसरा असा विषय आहे, प्रकार सांगतो तुम्हाला, म्हणजे एक छोटं उदाहरण, तसा फार मोठा रिपोर्ट आहे, दाखवू शकत नाही आता, म्हणजे एकदा इतका एक्सप्लेन करू शकत नाही, पण बऱ्याच लोकांच्या बांधकाम परमिशनसाठी 6-6, 7-7, 8-8 महिने त्यांच्या परवानग्या दिलेल्या नाही त्यांनी. आणि काही लोकांच्या एका दिवसात सकाळी बांधकाम परमिशनसाठी अर्ज केला आणि संध्याकाळी बांधकाम परवानगी त्यांना देऊन टाकलेली आहे. आणि एक ओळ वाचून दाखवतो, म्हणजे जे 7-8 जण आहेत त्यांना 8-8, 9-9 महिन्यापासून बांधकाम परवानगी देण्यात आली नाही. आणि या उलट काही प्रकरणात ज्या दिवशी अर्ज दाखल केला आहे त्या दिवशी बांधकाम परवानगी दिल्याचे दिसून आले. उदाहरणार्थ दावा क्रमांक हे संदर्भ 3-4 आहेत. यामुळे विभागाच्या कामकाजात योग्य आवश्यकता ती पारदर्शकता नसून यात आर्थिक गैरव्यवहार करण्यास बाब दिसून येते. सदरील विलंब का झाला हे स्पष्ट होत नाही. योग्य कारणाशिवाय आवाजवी विलंब बाबत विभागाचे खुलासा करावा. अशा बऱ्याच त्रुट्या आहेत अजून. ही एक तुम्हाला थोडीशी मी वाचून दाखवलेली आहे. ह्यात प्रकारचं ते
म्हणजे या कामासंदर्भात अनियमितता बाळगण्यात आली किंवा भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे.
हो, 100% प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. दुसरी एक अजून एक बाब देतो की ह्यांना टॅक्स वसूल करायचा होता किती आणि ह्यांनी केला किती, आणि ते म्हणजे एक दोन टॅक्स असतात मनपाचे आणि राज्य शासनाचे, ह्या दोन्ही टॅक्सची जे रक्कम झालेली आहे त्याचं भरणा जी केलेली आहे त्या भरणाबाबतची जे चालान असते ते चालानच ह्यांच्याकडे नाहीये. म्हणजे तो राज्य शासनाला भरलेला आहे का तो मधातच कुठं गायब केलेला आहे, काय केलेलं आहे देव जाणे.
मग या संदर्भात काय आयुक्ताशी बोलल्यानंतर काय आयुक्त?
आयुक्त साहेबांना परत एकदा सगळा विषय समजून सांगितला. आयुक्त साहेबांनी म्हणले की आम्ही लवकरच त्याच्यावर कारवाई करू वगैरे वगैरे असं तोंडी दिलेले. संदर्भी विषयी आयुक्त साहेब हेतू पुरस्कर नगररचना विभागाच्या लोकांना 100% पाठीशी घालत आहे. मी मागच एक माझी बाईट दिली होती, त्याच्यात मी एक डायलॉग दिला होता की आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा. आणि या ह्या लोकांवर कुठल्याही प्रकारचं शासन होत नाहीये. हा रिपोर्ट आहे 21 22 22 23 2024 पासून हा कम्प्लीट रिपोर्ट करून आयुक्त साहेबांच्या समोर आहे. दोन आयुक्त बदलून गेले. खरं तर धैर्यशील साहेबांनी धैर्य दाखवून याच्यावर स्ट्रॉंगली कारवाई करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. सगळेच चोर आहे तो नगररचनाचे ते सगळेच. हा, आणि दुसरा अजून एक काही दिवसापूर्वी मी मेसेज दिला होता की मी नगररचना आणि शहर अभियंता म्हणजे बांधकाम विभाग इथलं भांडाफोड करणार आहे. बांधकाम विभागासंदर्भात अशी माहिती मला मिळाली की लेखापरीक्षण करण्यासाठी मनपाचं लेखा अधिकारी तयार आहेत. त्यांनी बांधकाम विभागाला काही पत्र सुद्धा दिलेली आहेत की तुम्ही रेकॉर्ड उपलब्ध करा, आम्हाला तुमचं लेखापरीक्षण करायचंय. पण हेतू पुरस्कार गेल्या 3-4 वर्षापासून बांधकाम विभाग ह्यांना रेकॉर्ड दाखवत नाहीये. रेकॉर्ड न दाखवण्याचे कारण काय काय असू शकतात आता तुम्ही समजून घ्या. माझ्या हिशोबाने तर बराच मोठा घोळ असल्यामुळे ते रेकॉर्ड लेखाधिकाऱ्यांना देत नाही. आणि आता इथून पुढं त्याच्याही मागं मी लागणार आहे. त्या संदर्भातले काही कागदपत्र गोळा करून त्या संदर्भात एक निवेदन देणार आहे आणि